चला मंडळी, आता गणपती बाप्पा येणार, मग त्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक झालेच पाहिजेत ना. तुम्ही इथं बघू शकता एकदम असे मौसूद उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मी पुढे याच्या कळ्या कशा पाडायच्या आहेत किंवा याची पिठी असती ती व्यवस्थित कशी मळून घ्यायची त्याचे प्रमाण सगळे संपूर्ण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप दिलेले आहे. हे जे मोदक आहेत ते एकदम असे अप्रतिम होतात आणि असेच मौसूद तुम्ही दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवले तरीसुद्धा तसेच राहतात. एकदम भारी अशी रेसिपी तयार होते. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत मी याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आजची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल उकडीचे मोदकची. बऱ्याच वेळा उकडीचे मोदक हे बिघडले जातात, तर इथे मी एकदम सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करता येतील त्याची रेसिपी सांगितली. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. आता इथे तुम्ही बघू शकता मी जो नारळ घेतला होता तो एक नारळ घेतलेला आहे आणि तो अर्ध्या तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवला होता. जेणेकरून काय होतं, फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला फोडताना जास्त वेळ लागत नाही आणि 1 ते 2 घावामध्ये हा नारळ फुटला जातो. चला तर आता तुम्ही बघू शकता आपण नारळ फोडायला घेऊया. 1 ते 2 पहिल्याच ह्याच्यामध्ये त्याला चिरा गेलेला आहे आणि लगेच हा नारळ फुटला जातो. त्यासाठी हा फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवून घ्यायचा, म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण फोडायला घ्यायचा आहे. झटपट तुटला जातो आणि व्यवस्थित तुटला जातो. बघा आता अशा पद्धतीनं मी नारळ फोडून घेतलेला आहे आणि आपण त्यातील पाणी बाजूला काढून घेऊया आणि हा नारळ आहे तो आपण त्याच्यानंतर त्याचं खोबरं आहे ते काढून घ्यायचे. जर तुम्ही खवणीने खवणार असाल तर मग डायरेक्ट तुम्ही खवणीवरती खवू शकता. आता इथं मी नारळ आहे तो सोलल्यानंतर पुसून घेतलेला आहे, कारण जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस आपण हे करायला घेतो म्हणजे सारण बनवायला घेतो तर गूळ घातल्यानंतर त्याला पाणी जास्त सुटतं, त्यासाठी इथं नारळ आहे तो कोरडा करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल 10-15 मिनटं तर तुम्ही तसाच ठेवून त्यानंतर तो किसायला घ्यायचा आहे. पण तुम्ही लगेच बनवायला घेणार असाल तर मग तो एका कोरड्या कॉटनचं फडकं घेऊन त्याने तो पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण किसायला घ्यायचा आहे. इथे मी किसणीने 3 प्रकारची किसणी आहे याला, तर याच्या मीडियम किसणीने किसून घेत आहे. बघा आता अशा पद्धतीने आपण सगळं खोबरं आहे ते किसून घेऊया. बऱ्याच जणींची काय भीती असते की त्यांची मापं बिघडली जातात, त्यामुळे त्यांचे मोदक असतात ते बिघडले जातात. इथं मी परफेक्ट मापं दिलेली, या मापाने तुम्ही जर मोदक बनवले तर एकदम परफेक्ट असे तुमचे मोदक तयार होतील, अजिबात बिघडणार नाहीत. जसं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. आता इथं आपले जे खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे आणि आता त्यासाठी आपण इथं हे 2 वाटी खोबरं आहे, कोणत्याही एका वाटीने तुम्ही माप घेऊ शकता आणि त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण विलायची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि इथे खसखस घेतलेली आहे, हे 2 टेबलस्पून मी खसखस घेणार आहे. तर आता सुरुवातीला आपण एक कढई ठेवून घेऊया आणि त्यावरती सुरुवातीला जी खसखस घेतली होती ती भाजून घेऊया, कारण की नंतर कढई ओली होईल आणि मग आपल्याला ते भाजता येणार नाही. आता मी सुरुवातीला इथं तूप वगैरे काही न घालता नुसतं नॉर्मल आपण ती खसखस आहे ती चांगली भाजून घ्यायची. एक 2-3 मिनिटात खसखस भाजून तयार होते, एका बाउलमध्ये काढून घेतलेली. आणि त्यानंतर इथं 2 चम्मच तूप घालून घ्यायचं आहे सारणासाठी. आणि त्यानंतर जे खोबरं किसून घेतलं होतं ते घालून घ्यायचे. त्यातील जे मॉइश्चर थोडंफार राहिलेलं असतं तर ते सुरुवातीला थोडंसं हलवून घ्यायचं 1-2 मिनटं. आणि 2 मिनटानंतर त्याचं जे पाणी असतं ते बऱ्यापैकी कमी होतं आणि आधीच आपण पुसून घेतलेलं असतं त्यामुळे याला पाणी जास्त सुटत नाही. आणि जे 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. खोबरं ओलं असलं की काय होतं, एक तर गुळाला पाणी सुटतं आणि खोबऱ्याला पण जर पाणी सुटलं तर एकदम सारण असतं ते परपरीत होऊन जातं आणि खूप वेळ लागतो ते. आणि सारण जर जास्त शिजलं तरीही त्याची टेस्ट मग वेगळी लागते. त्यासाठी आपण काय करायचं, कोरडं खोबरं घ्यायचं करून आणि त्यानंतर मग आपण बनवायला घ्यायचे. बघा आता अशा पद्धतीनं गूळ थोडासा पागळला की थोडंसं पाणी होईल यामध्ये, पण एक 5-7 मिनटात आपलं सारण तयार होतं. एक 2-3 मिनटं आपण असं 2 मिनटं परतून घेऊया सुरुवातीला आणि त्यानंतर गूळ आपला पूर्ण पागळून गेला की मग आपण गॅस आहे तो कमी करून घ्यायचा आहे. एकदम स्लोवरती आपण हे भाजून घेणार आहे. सुरुवातीला तुम्ही ठेवू शकता मीडियमवरती, त्यानंतर स्लोवरती करायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनटात हे मिश्रण तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. बघा आता मी परत हे पण कंटिन्यू हलवून घ्यायचे, खाली लागलं तर मग त्याचा वास अख्ख्या सारणला लागतो आणि मग सारण आपलं खराब होतं, तर त्यासाठी कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे सतत. बघा आता एकदम स्लो गॅसवरती मी हे परतून घेत आहे आणि त्यातील पाणी पूर्णपणे आटलं की मग आपण त्यामध्ये बाकीचे हे ते घालून घेऊया. फक्त हे हलवताना आहे ते सतत एकसारखं कंटिन्यू हलवून घ्यायचे. बघा आता ह्याच्यातील पाणी आहे ते आटत आलेले आहे, तुम्हाला दाखवते. बघा आता यातील पाणी पूर्णपणे आटलेले आहे. आता आपण यामध्ये जी खसखस घेतली होती तर ती खसखस घालून घ्यायची आहे सुरुवातीला आणि आता गॅस स्लोवरतीच आहे. आता आपण यामध्ये जी खसखस घेतली होती ती घालून घेणार आहे. आणि मी इथं 1 टेबलस्पून विलायची पावडर घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण वेलचीचा फ्लेवर खूप छान लागतो यामध्ये. तुम्ही इथं ड्रायफ्रूट्स पण बारीक करून घालू शकता, पण नॉर्मल असे मोदक खूप छान लागतात की ज्यामध्ये काही न घातलेलं म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे असेही खूप छान लागतात. तर इथे मी ड्रायफ्रूट्स वगैरे काही वापर करणार नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एकदम बारीक करून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता आपण हे सारण आहे ते एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थोडं थंड करण्यासाठी ठेवूया. आता खूप गरम आहे आणि तोपर्यंत आता आपण उकड काढायला घेऊया पिठाची. आता इथं त्याच बाउलनी, ज्या बाउलनी मी गूळ आणि खोबरं घेतलं होतं त्याच बाउलनी आता मी इथं पिठी घेणार आहे तांदळाची. आता ही तांदळाची पिठी मी 2 कप घेणार आहे. तुम्ही एकच माप ठेवा की ज्या मापाने तुम्ही खोबरं आणि गूळ वापराल तर त्याच मापाने तुम्ही इथं पिठी घ्यायची. त्यामुळे काय होतं, आपलं माप आहे ते एकदम परफेक्टली होतं. आता मी 2 वाटी घेतलेलं आहे आणि हे चाळून घेतलेलं पीठ आहे. आणि त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण याच कपानी 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे जे तुम्ही माप घ्याल त्या मापाने तुम्ही 2 कप पाणी घ्यायचं आहे. आणि हे पाण्याला उकळी येऊन द्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच तुपाचा घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे.
आता बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे पीठ आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पटकन हलवून घ्यायचं आहे, कारण की हे पीठ लवकर सुकलं जातं. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून पाणी सगळं त्या पिठाला लागेल. अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे चांगलं. एक 2-3 मिनटात हे पाणी सगळं सोकून घेतं पीठ आणि कोरडं होतं. तर आपण 1-2 मिनटानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. चांगलं जरा मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं. 15 मिनटं तसंच वाफ काढायला ठेवायचं आहे. आता बघा तुम्ही 15 मिनटं झालेली आहेत आणि 15 मिनटानंतर मी एका परातीमध्ये ते पीठ काढून घेतलेलं आहे. अजूनही ते पीठ गरमच आहे, झाकण ठेवल्यामुळे ते आत वाफेवरती शिजलेलं आहे आणि अजूनही ते पीठ गरमच आहे. तर आता मळता येत नाही, तर थोडं थोडं जेवढा तुम्हाला हाताला सोशेल तर तसं आपण ते पीठ मळून घेणार आहे. बघा आता मी थोडं थोडं पीठ मळून घेते, त्याचे गोळे तयार होते तर तसे मी थोडं थोडं मळून पीठ मळायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळं पीठ आहे ते मळून घेणार आहे. आणि तुम्हाला जर वाटलंच की हे पीठ खूपच ड्राय आहे किंवा तुम्ही पाणी कमी, कसं असतं काही काही तांदळांमध्ये फरक असतो, तुम्ही कोणता तांदूळ घेताय त्या पद्धतीनं त्या पिठामध्ये पाणी लागतं. आता इथं मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे, जो घावनला वगैरे वापरतात ते पीठ मी घेतलेलं आहे. तर याला पाणी हे जरा जास्त प्रमाणात लागतं. आता बघा पीठ आपलं थोडंसं ड्राय वाटतंय, तर मी इथं एक वाटी त्याच कढईमध्ये एक वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी थोडं थोडं घालून मी परत हे पीठ एकदम मऊसूद असं मळून घेणार आहे. हे पीठ मळायला कमीत कमी 10 ते 12 मिनटं द्यावी लागतात, कारण जेवढं चांगलं तुम्ही हे जे पीठ मळाल तांदळाचं तेवढे तुमचे जे कळ्या असतात ह्याच्या किंवा मोदक असतात ते उकलले जात नाहीत किंवा तुटले जात नाहीत. तर त्यासाठी तुमचं हे पीठ मळणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते खूप व्यवस्थित छानपैकी मळून घेतलं पाहिजे. यामध्ये मला कमीत कमी हा जो मी बाऊल घेतलेला आहे तो एक बाऊल पाणी थोडंसं कमी, एक बाऊलला कमी पाणी एवढं लागलेलं आहे. ते तांदळावरती डिपेंडिंग असतं की त्यामध्ये पाणी किती खेचलं जातं त्यानुसार पाणी लागतं आपल्याला, परंतु आपण तुम्ही मागून थोडं थोडं पाणी घातलं तर ते व्यवस्थित आपल्याला अंदाजे पीठ मळता येतं. बघा आता मी हे पीठ चांगलं एकदम चांगलं मळून घेत आहे. कमीत कमी 12 ते 13 मिनटं लागलेली आहेत मला हे पीठ चांगलं मळून घेण्यासाठी. आणि आता तुम्ही म्हणाल की हे पीठ मळून झालं हे कसं कळणार, तर आपण चांगलं मळून घेतल्यानंतर सुरुवातीला काय करायचं की त्याची एक गोळा करून घ्यायचा आहे किंवा मग असं छोटासा गोळा करू शकता की जेणेकरून आपल्याला समजेल की हे पारी आपली तयार झालेली आहे की नाही, याच्या कळ्या व्यवस्थित येत आहेत की नाही येत आहेत. तर हे बघण्यासाठी आपण काय करूया, एक छोटीशी त्याच्यातला गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडीशी लाटीसारखं बनवून घ्यायचं आहे बघा हातानेच. आणि जर ते थोडंसं फाकत असेल आणि असं वाटत असेल की अजून पीठ आपल्याला मळायची गरज आहे तर आणखीन एक मी इथं थोडंसं पीठ मळायची गरज वाटते मला, म्हणून आणखीन 2 ते 3 मिनटं मी अजून हे पीठ मळून घेणार आहे. बघा आता अशा पद्धतीने मी हे सगळं पीठ मळून घेतलेलं आहे 2-3 मिनटं. आणि बघा आता मी गोळा करून दाखवते. बघा एकदम स्मूथली गोळा असा तयार झालेला आहे आणि त्याची लाटी पण करायला घेतली तर एकदम स्मूथली होते, अजिबात कुठं मध्ये आधी तुटत नाहीये किंवा त्याच्या कळ्या पाडायच्या म्हटलं तरी बघा अशा पद्धतीनं कळ्या होत आहेत. म्हणजे आपली जी पीठ आहे ते एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता मी असंच एक थोडंसं हे करून घेते आणि आपण आता याचे मोदक करायला घेऊया. पीठ चांगलं मळलं ना तर मग व्यवस्थित आपल्या ज्या कळ्या असतात तर मोदकाच्या त्या येतात आणि मोदक आपले फाकले जात नाहीत. आता आपलं पीठ परफेक्ट तयार झालेले आहे. आता याचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता इथं. आणि इथं आहे ना तुपाचा हात जास्त लावायचा नाही, एकदम किंचित मी तुपाचं हे घेतलेलं आहे. कळ्या पडताना फक्त तुपाचं तुम्ही बोट लावू शकता, परंतु जेव्हा हे असं गोल करता, लाटी करता तर त्यावेळेस तुम्ही तुपाचा हात शक्यतो लावू नका, जेणेकरून काय होतं मग कळ्या ज्यावेळेस आपण बनवतो किंवा मोदक बंद करतो तर त्यावेळेस तो मोदक नीट व्यवस्थित बंद होत नाही आणि उकडायला ठेवल्यानंतर तो उकलला जातो. तर आता आपण फक्त कळ्या करायच्या वेळेस आपण तुपाची बोट 3 बोटांना आपण तूप लावून घेणार. बघा अशा पद्धतीने एकदम पातळ अशी लाटी करून घ्यायची, मधी थोडीशी जाड राहिली तरी चालेल. ह्या 3 बोटांना आपण पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या तिन्हींना लावून घ्यायचे. आणि पहिलं जे सेकंड नंबरचं बोट असतं ते आतून हे करायचे आणि 2 बोटांनी मागं चिमटून त्याची कळी पाडून घ्यायची. बघा अशा पद्धतीनं कळ्या पाडून घ्यायच्यात आणि ह्या ज्या कळ्या आहेत त्या शेवटपर्यंत खालपर्यंत पाडायच्या. त्यामुळे काय होतं, वरून मोदक बंद केला तरी आपल्या ज्या कळ्या असतात त्या खालपर्यंत राहतात आणि नुसत्या वरती राहिल्या की काय होतं, वरचं पीठ आपण काढून टाकतो, त्यामध्ये कळ्या ह्या दिसून येत नाहीत. त्यामुळे खालपर्यंत त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्यात अशा पद्धतीने. आणि बोटाचं माप ठेवलं तर एकसारख्या कळ्या येतात आणि व्यवस्थित सगळ्या कळ्या असतात त्या आपल्या दिसल्या जातात. अशा पद्धतीनं सगळ्या चांगल्या सेट करून घ्यायच्यात खालपर्यंत. बघा अशा कळ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आणि आता मध्ये आहे ना तो थोडंसं जाड ठेवायचं, कारण की आपण त्यामध्ये सारण भरणार आहे आणि उकडल्यानंतर ते फुटू नये वगैरे त्यासाठी. बघा आता आपण यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि आता एका डायरेक्शनलाच आपण त्या कळ्या आहेत त्या मोडायच्या आहेत, म्हणजे अशा फिरवायच्या आहेत, हलक्या हलक्या हाताने फिरवत न्यायच्या आहेत, जेणेकरून एका डायरेक्शनला त्या फिरल्या जातील. बघा अशा पद्धतीनं तुम्ही डायरेक्ट बंद केल्या तर मग त्या वाकड्या तिकड्या बंद होतात आणि मग त्याचा आकार व्यवस्थित मोदकासारखा दिसत नाही. बघा अशा पद्धतीने बंद करायचे आणि वरती जर एक्स्ट्रा पीठ असेल तर मग ते काढून घ्यायचे आणि नाही वाटलं की जास्त जाड वाटत नाहीये तर बघा आता आपला मोदक तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण दुसरी लाटी आहे तीही तशीच पद्धतीने करून घेणार आहे. बघा आता ही लाटी तयार केलेली आहे. आता मी ह्या 3 बोटांना परत तुपाचा हात लावत आहे आणि अशा प्रकारे आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहे. मध्ये एक बोट ठेवायचे मापानी आणि मग त्या अंदाजाने आपण अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मागच्या 2 बोटांनी अंगठा आणि 3 नंबरचं बोट आहे त्यांनी त्या कळ्या पाडायच्या आहेत. या कळ्या पाडताना शक्यतो खालपर्यंत पाडा, म्हणजे काय होतं मोदकाला आकार व्यवस्थित येतो खालपर्यंत आणि व्यवस्थित कळ्या ह्या पाडल्या जातात. सुरुवातीला नवीन करणारे आहेत त्यांनी कमी कळ्या पाडल्या आणि तसं बनवलं तरी चालू शकतं, त्याही खूप छान दिसतात. बघा आता अशा पद्धतीने आपण त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. थोडंसं सारण दाबून भरायचं आहे जेणेकरून बाहेर निघणार नाही आणि अशा पद्धतीने आपण हे बंद करायला घ्यायचे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा जो मोदक आहे तो बंद करून घेतलेला आहे. आणि असं वाटलं की त्याच्यावरती थोडंसं पीठ जास्त येतंय किंवा जास्त पिठी आहे तर मग ते वरचं पीठ असतं ते काढून टाकायचे. पण आता हे परफेक्ट झालेले आहेत, यावरती अजिबात पिठी आलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने मी मग आता तिसरा मोदकही करायला घेत आहे आणि तोही मोदक आहे तो आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथंही मी अशाच कळ्या पाडून घेते आणि एकदम परफेक्ट अशा कळ्या पडतात, अजिबात मोडत नाहीत किंवा कोरडं पीठ झालेलं नाही, एकदम परफेक्ट असं पीठ मळलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर पीठ चांगलं मळून घेतलं तर तुमच्या व्यवस्थित कळ्या येतील आणि मोदकही व्यवस्थित बनले जातील. शक्यतो काय होतं, पीठ बिघडलं, मळताना बिघडलं ना की मग ते सगळं मोदक बिघडला जातो. तर बघा आता एकदम परफेक्ट असा मोदक तयार झालेला आहे मस्तपैकी. आता मी इथं परत परत का दाखवते तर नवीन शिकणारे आहेत किंवा पहिली वेळ करणारे तर त्यांना कळावं किंवा त्यांच्या लक्षात यावं की कशा पद्धतीनं ह्या कळ्या केल्या जातात किंवा कशा पद्धतीनं मोदक भरला जातो, त्यासाठी परत परत मी इथं हे टाकत आहे. बघा आता परत मी एक पारी करून दाखवते की कशा पद्धतीनं आपण हे करू शकतो. बघा अशा पद्धतीनं आपण ह्या बोटाच्या साहाय्याने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. एकदम इझी वाटतात, सुरुवातीला थोडंसं वाटतं की जमतील की नाही आहे, पण एकदा करायला लागलं ना की एकदम परफेक्ट जमल्या जातात. फक्त पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित झालं तर एकदम परफेक्ट असे मोदक आपले तयार होतात. अशा पद्धतीने बंद करून घ्यायचे आणि एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार होते. बघा एकदम भारीवाले मोदक तयार होतात, एकदम मस्त मोदक तयार झालेला आहे आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत त्याही एकदम परफेक्ट दिसत आहेत. बघा आता अशा पद्धतीने आपण सगळे जे बाकीचे मोदक आहेत तेही आपण करून घेऊया. अशा पद्धतीने करून घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते थोडंसं वरती काढून टाकायचं आहे आणि त्याला असं टोक द्यायचं आहे, जेणेकरून खाताना आपल्याला ते व्यवस्थित लागतं. बघा कळ्या एकदम अप्रतिम अशा दिसत आहेत, अजिबात मला त्याला सेट करायची काही गरज लागलेली नाही आहे. एकदम मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. आता चला सुरुवातीचा पहिला भाजा आपण वाफवून घेऊया. आता एवढे मोदक झालेले, एक 10 मोदक आपले सुरुवातीला तयार केलेले आहेत आणि डिशला मी तूप लावून घेते. इथं कापड किंवा मग तुम्हाला केळीचं पान वगैरे भेटलं तर त्याच्यावरतीही तुम्ही ठेवू शकता, पण इथं मला अवेलेबल झालेलं नाही तर मी इथं तुपावरती तूप लावून घेतलेलं आहे डिशला आणि आपण ही डिश उकडण्यासाठी ठेवून द्यायची. आता इथं 10 मोदक झालेले आहेत सुरुवातीचे, ते आपण उकडायला ठेवून देऊया. हे मोदक उकडायला कमीत कमी एक 10 ते 12 मिनटं लागतात, पण मध्ये मध्ये सारखं उघडून बघायचं नाही, डायरेक्ट 10 ते 12 मिनटानंतर उघडून बघायचं तर आपोआप आपले मोदक उकडलेले असतात. बघा आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि आता आपले मोदक उकडून तयार झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. काढताना हे थोडं गरम असतं तर व्यवस्थित काढून घ्या, कारण की बघा आता मी अशा पद्धतीने मोदकचं प्लेट आहे ती काढून घेतलेली आहे आणि आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता गरम गरम आहेत, एक 2-3 मिनिटानंतर हे थंड झाले की मग आपण दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्या. बघा कसले मस्त असे मोदक दिसत आहेत का नाही. आता हे राहिलेले शेवटचा भाजा आहे, तर मी 2-3 मोदक राहिलेले ते आता आपण करायला घेऊया. बघा अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. परत परत दाखवायचं एवढंच कारण आहे की ज्यांना जी पहिल्या वेळेस करणारे आहेत तर त्यांनी ते बघावं आणि त्यांना ते व्यवस्थित समजावं, त्यासाठी मी परत परत हे कशा पारी तयार करायचे आहे किंवा कशा कळ्या पाडायच्या आहेत ते मी परत परत दाखवत आहे त्यांच्यासाठी. चला तर अशा पद्धतीने आपल्या कळ्या करून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त अशा कळ्या होतात आणि यामध्ये एक्स्ट्रा पीठ अजिबात माझं शिल्लक राहिलेलं नाही आहे. सगळे मोदक तयार झालेले आहेत, सगळं सारण या पिठामध्ये परफेक्ट बसलेलं आहे. फक्त एक छोटंसं हे राहिलेलं होतं की थोडंसं पीठ राहिलं असेल एका पारीचं, तर त्यामध्ये आम्ही उंदीर मामा तयार केलेला आहे. चला तर मग आता आपण दुसरा भाजाही म्हणजे उकडलेला आहे तोही आपण काढून घ्या. सेकंड टायमिंगला मी 9 मोदक ठेवले होते, पहिले आपण 10 उकडून घेतलेले आहेत, सेकंड टायमिंगला 9 करून घेतलेले आहेत आणि नंतर तिसरं आहे ते 5 मोदक होते. असे आपले सगळे मिळून 24 मोदक तयार झालेले आहेत. आता इथं मी केसर घेतलेला आहे आणि थोड्याशा दुधात भिजत घातला होता एक 10-15 मिनिटासाठी आणि त्यानंतर एक एक केसरची काडी यावरती मोदकवरती लावून घेतलेली. हे तुम्ही उकडतानाही त्याच्यावरती एक एक काडी ठेवू शकता, परंतु मी हे मागून लावलेलं आहे, खूप छान असं दिसतं. बघा आता हे 5 मोदक आपले लास्टचे राहिलेले तेही मी उकडून घेतलेले आणि त्यांच्याबरोबर उंदीर मामाला पण उकडून घेतलेला आहे. चला तर आता आपण प्लेट सर्विंग करून घेऊया. एकदम असे अप्रतिम मोदक तयार झालेले आहेत आणि यामध्ये अजिबात पीठ शिल्लक राहिलेलं नाही, सारण शिल्लक राहिलेलं नाही, परफेक्ट यामध्ये 24 मोदक होतात. तुमचे छोटे मोठे झाले तर एखादा दुसरा कमी जास्त होऊ शकतो किंवा वाढू शकतो, पण एका नारळामध्ये किंवा 2 वाटी खोबऱ्यामध्ये कमीत कमी 21 तर मोदक तुमचे हमखास तयार होतील, म्हणजे गणपती बाप्पासाठी. चला तर मग रेसिपी आवडली असली तर नक्की ह्या गणपतीमध्ये असे मोदक करून बघा, एकदम अप्रतिम असे मोदक तयार होतात आणि अजिबात बिघडत नाहीत. बघा आता आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. इथं या प्लेटमध्ये 19 बसत आहेत, तर मी 19 मांडून घेतलेले आहेत आणि आमच्या जवळ एक गणपतीचं मंदिर आहे, तर आता बनवले आहेत, तर मग तिथं मी हे मोदक आहे ते प्रसादासाठी घेऊन जाईन आणि त्याचबरोबर आपला उंदीर मामाला पण आपण त्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. बघा एकदम असे अप्रतिम मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास नक्की ह्या गणपतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे मोदक बनवून बघा, अजिबात तुमचे मोदक बिघडले जाणार नाहीत. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. बघा आता आपले मोदक तयार झालेले आहेत आणि एकदम मौसूद असे मोदक तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही फोडून त्यावरती तुपाची धार सोडायची आणि खायला द्यायचे. एकदम अप्रतिम अशी रेसिपी तयार होते आणि हे दुसऱ्या दिवसापर्यंत तरी मोदक ठेवले तरीही एकदम मौसूद असे राहतात. चला तर मग ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच रेसिपी पाहायला भेटतील आणि ह्या गणपतीमध्ये अशा पद्धतीचे मोदक नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.